नांदगाव चाळीसगाव रस्त्यावर पती-पत्नी ठार, दोन जण गंभीर जखमी. नांदगाव चाळीसगाव महामार्गावर दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी गुरुवारी 1:30 ते 2 वाजेच्या दरम्यान कार व दुचाकीच्या अपघातात दुचाकीवरील पती-पत्नीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली असून यामध्ये दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. सदर अपघात इतका भीषण होता की या अपघातामध्ये दोन्ही गाड्यांचा चुराडा झालाय. सदर अपघाताची माहिती मिळताच नांदगाव पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन जखमींना उपचारासाठी नांदगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. चांदवड ते जळगाव हा राष्ट्रीय महामार्ग 753 जी महामार्ग असून या महामार्गावरील नांदगाव ते चाळीसगाव दरम्यान असलेल्या पिंपरखेड शिवारातील टोल नाक्याजवळ इको कार क्रमांक MH 30 GK 6457 व मोटरसायकल क्रमांक MH 15 BR 7085 यांचा समावेश आहे. समोरासमोर भीषण अपघात झाला असून या अपघातामध्ये मोटरसायकलवरील भाऊसाहेब बंडू माळी वय वर्ष 45 व त्यांच्या पत्नी मंगलाबाई भाऊसाहेब माळी वय 40 राहणार पिंपराळे या पतीपत्नीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर मोटरसायकल चालक अमोल भाऊसाहेब माळी वय वर्ष 25 तसेच कार चालक राजेंद्र प्रताप सिंग परदेसी हे दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. सदर घटना नांदगाव पोलीस ठाण्याला मिळताच नांदगाव पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली व जखमींना उपचारासाठी नांदगाव येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केले. त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून अधिक उपचार मालेगाव येथे करण्यासाठी त्यांना रवाना करण्यात आले. सदरचा अपघात इतका भीषण होता की अपघातात दोन्ही गाड्यांचा अक्षरशः चुराडा झालाय. चांदवड ते जळगाव हा महामार्ग 753 जी म्हणून ओळखला जातो. या मार्गाच्या चौपदरीकरण करण्यात आले असून या महामार्गावर अपघाताची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. सदर अपघाताची नांदगाव पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे हे अधिक तपास करीत आहेत. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.